आकाशवाणी MUMBAI, अमिता बडे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. शेतकऱ्यांना कृषीविषयक आधुनिक तंत्रज्ञान आणि बियाण्यांची माहिती देण्यासाठी येत्या 29 मे पासून देशव्यापी विकसित कृषी संकल्प अभियान सुरू होणार. उच्च न्यायालयातल्या अतिरिक्त न्यायाधीशांनाही इतर न्यायाधीशांप्रमाणेच पूर्ण निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्तीचे इतर लाभ मिळाले पाहिजेत, असा सर्वोच्च न्यायालयाचा निवाडा. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर आशिया क्रिकेट परिषदेच्या दोन स्पर्धांमधून बाहेर पडण्याचा भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचा निर्णय. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत गुजरात टायटन्स आणि पंजाब किंग्ज हे संघ प्लेऑफमध्ये दाखल. आणि MUMBAI गोवा महामार्गावर आज झालेल्या अपघातात 5 जणांचा मृत्यू. शेतकऱ्यांना कृषीविषयक आधुनिक तंत्रज्ञान आणि बियाण्यांची माहिती देण्यासाठी येत्या 29 मे पासून देशव्यापी विकसित कृषी संकल्प अभियान सुरू होणार आहे. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. देशातल्या 723 जिल्ह्यांमध्ये ही मोहीम राबवण्यात येणार असून सुमारे 1.5 कोटी शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचं उद्दिष्ट आहे. सुमारे 65,000 गावात जाऊन वैज्ञानिकांचं पथक शेतकऱ्यांना यासंदर्भात प्रात्यक्षिकं आणि प्रशिक्षण देईल. जिल्हा पातळीवर या पथकाच्या दररोज 3 बैठका होतील, असं त्यांनी सांगितलं.
इस अभियान में हम 2170 टीमें बना रहे हैं वैज्ञानिकों की। इसमें कम से कम 4 साइंटिस्ट एक टीम में होंगे। इन वैज्ञानिकों के साथ जोड़ेंगे हम यूनिवर्सिटीज को, कॉलेजेज को, राज्य सरकार के अमले को, केंद्र की पूरे कृषि विभाग की टीम को, प्रगतिशील किसानों को, एफपीओज को। और ये टीम एक जिले में 3 टीमें जाएगी देश में। हर एक टीम जिस एक गांव में जाएगी वहां 5 से लेकर 10 गांव के किसान वहां आएंगे।
शेती क्षेत्रामुळे सुमारे निम्म्या लोकसंख्येला रोजगार मिळतो आणि अन्न सुरक्षेचा पाया घातला जातो. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारताच्या संकल्पनेत विकसित कृषी समृद्ध किसान असं उद्दिष्ट आहे, असं ते म्हणाले. 2023-2024 या वर्षात एकूण अन्नधान्य उत्पादन 557 लाख टन झालं. ते 2024-25 या वर्षात 1664 लाख टनांपर्यंत गेल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारत 2047 उद्दिष्ट पूर्ततेसाठी डिजिटल सार्वजनिक खरेदी व्यासपीठ सरकारी ई मार्केट प्लेस हे एक महत्त्वाचं इंजिन आहे, असं मत केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी एका इंग्रजी वृत्तपत्रात प्रसिद्ध केलेल्या लेखात नमूद केलं आहे. सरकारी ई मार्केट प्लेसमुळे भ्रष्टाचार निर्मूलन झालं आहे. तसंच लहान शहरांमधील विशेष करून वंचित आणि मागास घटकांना सक्षम केलं आहे. करदात्यांच्या पैशांची मोठ्या प्रमाणात बचत केल्याचंही गोयल यांनी या लेखात म्हटलं आहे.
ऑपरेशन सिंदूरच्या गौरवार्थ देशभरात तिरंगा यात्रा काढण्यात येत आहेत. भारतीय सेनेनं ऑपरेशन सिंदूरद्वारे दाखवलेला शौर्य, संयम आणि बलिदानाच्या सन्मानार्थ रायगड जिल्ह्यात पनवेल इथं तिरंगा यात्रा काढण्यात आली होती. या यात्रेत आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील सहभागी झाले होते. लातूर जिल्ह्यातही ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तिरंगा यात्रा काढण्यात आली होती. या यात्रेत माजी सैनिकांसह मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते. भारतानं दहशतवादाविरोधात राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरबद्दल लातूर जिल्ह्यातल्या सर्वसामान्य नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया ऐकूया.
हे जे आता ऑपरेशन सिंदूर चालू आहे, एकदम चांगलं केलेलं आहे, कारण की पाकिस्तानला हे धडा शिकवायलाच पाहिजे होता. हे जे सारखं त्यांनी काश्मीर काश्मीर करतात, हे काश्मीर टोटल भारताचं आहे आणि हे सारखं युद्ध, बॉम्ब टाकणं आजकाल एवढे घडलेले आहेत की त्यांना एक प्रकार धडा शिकवणं गरजेचा होताच आणि तो ऑपरेशन सिंदूर सारखं होत आहे. त्यामुळे ऑपरेशन सिंदूर असं वाटतंय की एकदम चांगलं आहे.
ऑपरेशन सिंदूरद्वारे पाकिस्तानातील अतिरेकी तळ उद्ध्वस्त केले. यातील दोन गोष्टी अतिशय सुंदर होत्या. एक तर त्याला दिलेलं ऑपरेशन सिंदूर हे नाव, कारण त्या सिंदूरची किंमत खूप मोठी आहे आणि त्या ऑपरेशन सिंदूरचं भारतीय लष्करातील दोन महिलांनी केलेलं प्रतिपादन की भारतीय स्त्री शक्ती ही कुठेही कमी नाही, हे दोन्ही प्रतिकात्मक गोष्टी अतिशय सुंदर होत्या, अतिशय मनाला भावणाऱ्या होत्या.
पाकिस्तानच्या अशा खोड्या करण्यामुळं त्यांना जे धडा शिकवलाय आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी, संरक्षण मंत्र्यांनी आणि ऑपरेशन सिंदूर जे लीड करणाऱ्या होत्या यांनी एकदम त्यांना बरोबर धडा शिकवलेला आहे.
ऑपरेशन सिंदूरमध्ये प्रामुख्याने सहभागी झालेल्या दोन महिला सोफिया कुरेशी व व्योमिका सिंग यांनी या ऑपरेशनची माहिती संपूर्ण जनतेला आणि प्रसारमाध्यमांना दिली. ज्या भारतीय स्त्री शक्तीला अतिरेक्यांनी दुर्बल म्हणून हिनवलं, त्याच स्त्री शक्तीने तिच्या पराक्रमाने उत्तर दिलं. हे मला एक स्त्री म्हणून खूप अभिमानाचं वाटतं. भारतीय स्त्री म्हणून मला त्याचा निश्चितच अभिमान आहे. भारतीय स्त्री शक्ती, भारतीय लष्कर, नौदल, वायुदल, मी सगळ्यांना शतशः वंदन करते. धर्मो रक्षती रक्षितः असं वाटतं मला.
उच्च न्यायालयातल्या अतिरिक्त न्यायाधीशांनाही इतर न्यायाधीशांप्रमाणेच पूर्ण निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्तीचे इतर लाभ मिळाले पाहिजेत, असा निवाडा सर्वोच्च न्यायालयाने आज दिला. न्यायाधीशांच्या नेमणुकीची तारीख आणि त्यांच्या पदावरून भेदभाव करणं संविधानाच्या 14व्या कलमाअंतर्गत समानतेच्या हक्काची पायमल्ली ठरेल, असं सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या पीठानं सांगितलं. उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून निवृत्त झालेल्या न्यायमूर्तींना वार्षिक 15 लाख रुपये निवृत्तीवेतन मिळेल. तसंच अतिरिक्त न्यायाधीश म्हणून सेवानिवृत्त झालेल्या दिवंगत न्यायमूर्तींच्या कुटुंबांनाही निवृत्तीवेतन आणि इतर लाभ मिळाले पाहिजेत, असं न्यायालयानं सांगितलं.
कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारे भाजपचे मंत्री विजय शहा यांच्याविरोधातल्या एफआयआरची चौकशी करण्यासाठी भारतीय पोलीस सेवेतल्या 3 वरिष्ठ सदस्यांचं विशेष पथक स्थापन करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने आज दिले. उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत हे पथक स्थापन करावं. या पथकातले अधिकारी मध्य प्रदेशातले नसावेत, तसंच यापैकी एक अधिकारी महिला असावी, असे निर्देशही न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन कोटीश्वर सिंह यांच्या पीठाने दिले आहेत. या प्रकरणी विजय शहा यांच्या अटकेला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली. शहा यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल संपूर्ण देश शर्मिंदा आहे, अशी तोंडी टिप्पणी न्यायालयानं केली. या प्रकरणाची पुढची सुनावणी 28 मे रोजी होईल. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानच्या संघाचा सहभाग असलेला दोन महत्त्वाच्या स्पर्धांमधून बाहेर पडण्याचा निर्णय भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं घेतला आहे. श्रीलंकेत पुढच्या महिन्यात होणाऱ्या Women's Emerging Teams Asia Cup आणि सप्टेंबर महिन्यात भारतात होणाऱ्या पुरुषांच्या आशिया चषक स्पर्धेत भारत आता खेळणार नाही. या दोन्ही स्पर्धांचं आयोजन करणाऱ्या आशियाई क्रिकेट परिषदेचं नेतृत्व सध्या पाकिस्तानचे अंतर्गत विषयांचे मंत्री मोहसिन नक्वी यांच्याकडे आहे. आयपीएलच्या काल झालेल्या सामन्यात गुजरात टायटन्स आणि पंजाब किंग्सच्या विजयामुळे दोन्ही संघांना प्ले ऑफचं तिकीट मिळालं, तर रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनंही अंतिम 4 संघांमध्ये स्थान मिळवलं आहे. शनिवारी बेंगळुरूमध्ये पावसामुळे सामना रद्द झाल्यानं गतविजेत्या कोलकाता नाईट रायडर्सचा संघ स्पर्धेतून बाद झाला. आता एका प्ले ऑफ स्थानासाठी MUMBAI इंडियन्स, दिल्ली कॅपिटल्स आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात चुरस आहे. उर्वरित दोन्ही सामने जिंकले तर पंजाब किंग्स टॉप 2च्या शर्यतीत टिकून राहील. श्री क्षेत्र परळी वैद्यनाथ ज्योतिर्लिंग तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचं उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार यांनी आज सांगितलं. या कामांसाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, मात्र कामं दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण झाली पाहिजेत, असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. MAHARASHTRA राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयानं शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी 11वीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेचं वेळापत्रक जाहीर केलं आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना ऑनलाईन फॉर्म भरण्याचा सराव करण्यासाठी नोंदणी आणि महाविद्यालयांचा पसंतीक्रम भरण्याची संधी मिळेल. 20 मे रोजी मध्यरात्री 12 वाजेपर्यंत हे सराव अर्ज उपलब्ध असतील. MUMBAI गोवा महामार्गावर आज झालेल्या अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला. MUMBAI हून देवरुखला जाणारी कार चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे रत्नागिरीजवळ जगबुडी नदीत कोसळली. या अपघातात चालक गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतकऱ्यांना कृषीविषयक आधुनिक तंत्रज्ञान आणि बियाण्यांची माहिती देण्यासाठी येत्या 29 मे पासून देशव्यापी विकसित कृषी संकल्प अभियान सुरू होणार. उच्च न्यायालयातल्या अतिरिक्त न्यायाधीशांनाही इतर न्यायाधीशांप्रमाणेच पूर्ण निवृत्ती वेतन आणि सेवानिवृत्तीचे इतर लाभ मिळाले पाहिजेत, असा सर्वोच्च न्यायालयाचा निवाडा. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर आशियाई क्रिकेट परिषदेच्या दोन स्पर्धांमधून बाहेर पडण्याचा भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचा निर्णय. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत गुजरात टायटन्स आणि पंजाब किंग्ज हे संघ प्ले ऑफमध्ये दाखल. आणि MUMBAI गोवा महामार्गावर आज झालेल्या अपघातात 5 जणांचा मृत्यू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.
आकाशवाणी MAHARASHTRA च्या MUMBAI केंद्राची ही आहे अस्मिता.